आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्री सिद्धिविनायक ग्रामीण विकास मंडळ मांगीतुंगी संचलित गोमकेश्वर माध्यमिक विद्यालय मांगीतुंगी, मातोश्री श्रीमती रतनबाई कांकारिया प्राथमिक शाळा मांगीतुंगी, RK semi English school Mangitungi यांच्या संयुक्त विद्यमानाने स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम महोत्सव संपन्न झाला. कार्यक्रमात प्रसंगी प्रथमतः फीत कापून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन साखरचंद कांकारिया होते. यावेळी संस्थेच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचे सहर्ष स्वागत व सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच संस्थेची वाटचाल व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांची सेवा याबाबत विविध माहिती मुख्याध्यापक यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या औचित्याने शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गीतांवरती नृत्य सादर केले. तसेच विविध प्रकारचे नाटिका यातून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला. या कार्यक्रमाचे विशेष बाब, या कार्यक्रमासाठी आदिवासी गीताने सर्वच प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विपुल गुजराती यांनी केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव दिलीप कांकारिया, खेमराज कोर, विनोद पाटील, यशवंतराव पवार, संजय चोपडे, साईनाथ भांबरे, चंद्रशेखर पाठक, साहेबराव नंदन, PN Salve, Jibau Narhire, Sharad Nandan, Kashinath Nandan, Rajendra Bhamre, Nilesh Kankaria, Arun Jadhav, Yuvraj Nandan, Sandeep Gangurde, Sunanda Bhamre, Vandana Nandan, Bhushan Pagare, Vaishali Nandan, Jyoti Akhade इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नौकार सर, मुख्याध्यापक खैरनार मॅडम मुख्याध्यापिका, निलेश भांबरे मुख्याध्यापक, आखाडे मॅडम उपमुख्याध्यापिका, तसेच विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.